नमस्कार बालमित्रांनो, सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत वाचन पाठ क्रमांक सात, औ स्वरयुक्त शब्द असलेल्या वाक्यांचे वाचन व लेखन. ओके, चला तर ऐका, म्हणा व सुंदर हस्ताक्षरात लिहा. सौरभ गोड औषध पितो. गौरीचे घर कौलारू आहे. गौरव गौतमचा भाऊ आहे. ओके, पुढील वाक्य पहा. देशाची नौसेना चौकस आहे. दौलतचे कौतुक होऊ लागले. कौशिक चौपाटीवर भेळ खातो. रौनकने शेतीची अवजार घेतले. तर बालमित्रांनो, ही वाक्य पुन्हा पुन्हा वाचा आणि सुंदर हस्ताक्षरामध्ये दुरेघी वहीत तुम्हाला लिहायची आहेत. ओके, पुढे वाचन पाठ क्रमांक एक. राहुल चौथीत आहे. तो खूप हुशार मुलगा आहे. तो गणिताची उदाहरणे अचूक सोडवतो. गुरुजी राहुलला शाबासकी देतात. वाचन पाठ क्रमांक दोन. दौलत, गौतमी, कौशल व गौरी हे चौघे खेळत होते. जवळच चौकोनी हौद होता. हौदाजवळ चिखल होता. गौरी हौदाजवळ गेली. तिचा पाय घसरला. ती धपकन पडली. ओके, आता पुढे बालमित्रांनो, चित्राऐवजी चित्राचे नाव लिहून वाक्य पुन्हा लिहायचे आहेत. तर ही वाक्य लक्षपूर्वक पहा, समजून घ्या, चित्राचे नाव लिहा आणि ती वाक्य पुन्हा तुमच्या वहीत लिहा. हा गृहपाठ तुम्हाला पूर्ण करायचा आहे आणि गृहपाठाचा फोटो तुमच्या शाळेच्या ग्रुपवर तुम्हाला पाठवायचा आहे. ओके, तर बालमित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंट करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. Thank you.